आज इथे मी पौष्टिक अशी टोमॅटो आणि पालकाची आमटी तयार करून घेतलेली आहे. अतिशय पौष्टिक झालेली आहे, रंग टेक्स्चर सुंदर आलेला आहे. पोळीसोबत खाऊ शकता, भातासोबत खाऊ शकता, भाकरीसोबत खाऊ शकता, रात्रीच्या जेवणासाठी सुद्धा हा मेनू तुम्ही करू शकता. जरूर अशा पद्धतीने करून बघा. तर ही आमटी, ही टोमॅटो आणि पालकाची आमटी कशी करायची पटकन रेसिपी सुरू करूयात.
नमस्कार, मी पूर्वा, Purva'sRecipeMarathi मध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण अतिशय सोपी पद्धत आणि अतिशय सोपी रेसिपी आज बघणार आहोत. तर आजची सरळ साधी सोपी रेसिपी पटकन सुरू करूयात.
तर आज आपण साधी सरळ सोपी ना म्हणजे आणि ती पण पौष्टिक आणि चवदार अशी आज आपण पालक आणि टोमॅटोचं वरण किंवा पालक आणि टोमॅटोची आज आपण आमटी तयार करणार आहोत. तर इथे साधारण एक कप भरून असा स्वच्छ धुवून निवडून बारीक चिरून घेतलेला पालक मी इथे घेतलेला आहे. हा एक कप पालक आहे, साधारण बारीक बारीक चिरून घेतलेला आहे. आणि एक मध्यम आकाराचा टोमॅटो घेतलेला आहे, तोही बारीक चिरून घेतलेला आहे. आणि त्याचप्रमाणे इथे मी एक छोटी वाटी तुरीची डाळ छानपैकी अशी कुकरला लावून घेतलेली आहे. त्याच्यामध्येच हळद आणि हिंग घालून मीडियम आचेवरती तीन शिट्ट्या आणि स्लो आचेवरती किंवा मंद आचेवरती एक शिट्टी काढून अशी छानपैकी ही डाळ घोटून घेतलेली आहे. आणि थोडंसं पाणी घालून ह्याच्यामध्ये ही डाळ छानपैकी अशी शिजवून घेतलेली आहे. तर ही डाळ घेतलेली आहे आणि हा पालक आणि टोमॅटो घेतलेला आहे. तर आता आपण हे टोमॅटो आणि पालकाचं वरण किंवा टोमॅटो आणि पालकाची आमटी कशी करायची सुरुवात करूयात. आता गॅसवरती एक भांड गरम होण्यासाठी मी ठेवलेलं आहे. त्याच्यामध्ये दोन चमचे तेल घालून घेतलेलं आहे आणि तेल सुद्धा छान गरम करून घेतलेलं आहे. तर आता तेल छान गरम झालं की यामध्ये एक साधारण एक चमचाभर इथे मी मोहरी घालतीये. मोहरी छान तडतडली पाहिजे तरच खमंग फोडणी बसते. त्याच्यानंतर मोहरी तडतडली की पाव चमचा, पाव ते अर्धा चमचा जिरे घालतीये. त्यानंतर पाव चमचा हिंग घालतीये. त्याच्यानंतर पाव चमचा मेथी दाणे घालतीये, म्हणजे त्याची चव खूप छान उतरते. आणि हे घालून झालं की यामध्ये आता एक घालतीये मी बारीक चिरलेला टोमॅटो, मस्त. आणि थोडंसं टोमॅटो मऊ होईपर्यंत ना आपण ह्याला छानपैकी परतून घेऊयात. आता टोमॅटो थोडासा मऊ व्हायला सुरुवात झाली की यामध्ये मसाले घालूयात आपण. पाव चमचा हळद घालतीये, त्याच्यानंतर अर्धा चमचा किंवा चवीनुसार इथे मी लाल तिखट घालतीये. त्याच्यानंतर एक मोठा चमचा धनेपूड घालतीये ह्याच्यामध्ये मी. हे छानपैकी मिक्स करून घेऊयात आधी.
आणि ह्याच्यामध्ये थोडंसं मीठ घालतीये जेणेकरून आपले टोमॅटो पटकन मऊ होतील किंवा शिजल्या जातील. हे देखील छान मिक्स करून घेऊयात आणि छानपैकी मऊ सॉफ्ट होईपर्यंत हे टोमॅटो आपल्याला छान शिजवून घ्यायचे आहेत. तर हे बघा, टोमॅटो सुद्धा आपला छानपैकी इथे मऊ झालेला आहे. आता यामध्ये घालायचा आहे आपल्याला बारीक चिरलेला पालक. या आधी सुद्धा मी भरपूर आमटीचे वरणाचे प्रकार व्हिडिओ पोस्ट केलेले आहेत. खालती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सगळ्याची लिंक देते, अवश्य जाऊन बघा. आता हा पालक घालून झाला की हा मिक्स करायचा आणि थोडासा पालक आपल्याला आता शिजवून घ्यायचा आहे. टोमॅटो ह्याच्याकरता आधी घातला कारण टोमॅटो शिजायला थोडा वेळ लागतो, पालक शिजायला तेवढा वेळ लागत नाही, म्हणून आता पालक पण ह्याच्यासोबत आपण मऊ होईपर्यंत, शिजेपर्यंत, त्याची क्वांटिटी कमी होईपर्यंत छान शिजवून घेऊयात. तर हे बघा, पालक सुद्धा आपला छानपैकी मऊ झालेला आहे. घातला तेव्हा क्वांटिटी भरपूर होती, आता क्वांटिटी एकदम त्याची कमी झालेली आहे आणि छान मऊसूद शिजलेला आहे. आता हे सर्व जिन्नस छानपैकी शिजल्या गेले, मऊ झाले की आता ही घोटून घेतलेली तुरीची डाळ आपण ह्याच्यामध्ये घालून घेऊयात. मस्त. तुम्हाला कितपत ही ग्रेव्ही किंवा कितपत हे वरण आमटी पातळसर हवी आहे त्या हिशोबाने ह्याच्यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. तर थोडंसं मी अजून पाणी ह्याच्यामध्ये वाढवतीये. ज्या वाडग्यामध्ये मी डाळ काढून घेतलेली होती त्याच्यातच थोडंसं पाणी घातलेलं आहे आणि हे पाणी आपण ह्याच्यामध्ये आता घालून घेऊयात. आता या स्टेजला इथे परत एकदा मीठ चेक करून बघा, जर मिठाची गरज असेल तर मीठ घाला. मला थोडंसं मीठ लागणार आहे म्हणून मी मीठ घालून घेतेय. चवीनुसार मीठ घालायचं मस्त. आणि थोडासा इथे मी ना थोडासा गूळ घालतेय, थोडासा गूळ घालतेय. गूळ घालणं अगदी ऑप्शनल आहे, तुम्ही नाही घातला तरी सुद्धा काहीच हरकत नाही, पण जो एक टोमॅटोचा आंबटपणा किंवा ॲसिडिटी असते ती कमी होण्यासाठी गूळ घातल्यानंतर त्याची मदत होते, म्हणून मी गूळ घालतेय. आणि आता हे छानपैकी मीडियम आचेवरती आपण ह्याला छानपैकी दणकून एक उकळी काढून घेऊयात. तर हे बघा, छानपैकी इथे या आमटीला छानपैकी अशी खळखळून उकळी आलेली आहे, बघू शकाल इथे तुम्ही, मस्त दिसतंय ऑलरेडी आणि रंग टेक्स्चर जबरदस्त आलेलं आहे, बघू शकाल इथे तुम्ही मस्त. बस एक जरी उकळी आली तरी सुद्धा हे वरण छानपैकी ही आमटी छान शिजल्या जाते आणि अतिशय रुचकर देखील लागते. रात्रीच्या जेवणासाठी जर भाजी खाण्याचा कंटाळा आला असेल तर सरळ सरळ तुम्ही ही आमटी बनवून खाऊ शकता, पोळीसोबत खाऊ शकता, भातासोबत खाऊ शकता, इवन भाकरीसोबत सुद्धा खाऊ शकता. आणि ह्याच्यामध्ये टोमॅटो आणि पालक घातलेला आहे म्हणून पौष्टिक देखील आहे, अतिशय सुंदर आहे चवीला. तर आता ही आमटी छानपैकी उकळून झालेली आहे. आता मी गॅस संपूर्णपणे बंद करतेय म्हणजे, आणि आता ही आमटी आपण छानपैकी सर्व करून घेऊयात.
तर अशा पद्धतीने ही आमटी इथे बनवून तयार आहे. मस्त झालेली आहे, रंग टेक्स्चर जबरदस्त आलेला आहे आणि पौष्टिक देखील आहे. जरूर अशा पद्धतीने ही आमटी करून बघा आणि घरच्या साहित्यात म्हणजे मोजक्या साहित्यात ही आमटी बनवून तयार होते. केल्यानंतर मला कमेंट करायला विसरू नका. तर अशाच खमंग खुसखुशीत आणि मस्त मस्त रेसिपीसाठी Purva's Recipe Marathi ला पटकन सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. धन्यवाद.